नमस्कार. आजचा हवामान. महाराष्ट्रावर चक्रीवादळाचं संकट, 8 जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा. ही मोठे कारण म्हणजे दक्षिणेकडे कमी दाबाचा पट्टा तयार झाला असून त्याचं रूपांतर चक्रीवादळात होण्याची शक्यता आहे. याचा मोठा फटका दक्षिणेकडील राज्यांना बसत आहे. कर्नाटकात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्रात हे चक्रीवादळ धडकणार नसलं तरीही त्याचा परिणाम हवामानावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. दिवसभर चढणारे ऊन, घामाच्या धारा वाढणार, उकाडा, संध्याकाळनंतर अचानक सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडासह हवेत गारवा निर्माण होताना पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा सायक्लोनिक स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. दक्षिणेकडे येणाऱ्या वाऱ्यामुळे कर्नाटक आणि महाराष्ट्रात हवालपाल झाली असून मुसळधार पाऊस पडत आहे. हवामान विभागाने आता पुन्हा एकदा 8 जिल्ह्यांसाठी अलर्ट जारी केला आहे. कोकण किनारपट्ट्यात रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात विजांच्या कडकडासह पावसाचा इशारा 29 आणि 30 मार्च रोजी देण्यात आला आहे. ठाणे, नवी मुंबई यावेळी कोरडं किंवा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. सातारा आणि घाटमाथ्यावर देखील 29 आणि 30 मार्च रोजी पाऊस पडेल असा अंदाज वर्तवला आहे. सांगली, सोलापूरमध्ये पाऊस पडेल. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीडमध्ये हलक्या सरी बरसण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त उर्वरित महाराष्ट्रात वातावरण कोरडं राहणार आहे. दुसरीकडे महाराष्ट्रात मागच्या 24 तासात 38 ते 40 डिग्री तापमानाची नोंद अनेक जिल्ह्यात करण्यात आली आहे. तर पुढील 3 दिवस तापमान वाढ होण्याची शक्यता आहे. असे नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.